शिरोळ तालुक्यातील नांदणी येथे धरणगुत्ती मार्गावर शुक्रवारी सायंकाळी 4च्या सुमारास 6 ते 7 शेतकऱ्यांचा सुमारे 15 एकरमधील ऊस जळालाय. यात सुमारे 15 ते 17 लाखाचं ऊसाचं तर 4 ते 5 लाखाचं ठिबक सिंचन संच असं एकूण 20 लाखाहून अधिक रुपयांचं नुकसान झाल्याची घटना घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की नांदणी येथील धरणगुत्ती रोडवर लाले धुळा सावंत यांच्यासह 6 ते 7 शेतकऱ्यांची शेती आहे. शुक्रवारी सायंकाळी 4च्या सुमारास ऊसाला अज्ञात कारणामुळे आग लागल्याची घटना घडली. ही आग बघता बघता प्रचंड मोठ्या प्रमाणात पसरत गेली. त्यामुळे सुमारे 15 एकर परिसरातील ऊस जळाला. यात अनेक शेतकऱ्यांची ठिबक सिंचन संच यासह पाईप याचंही सुमारे 4 ते 5 लाख रुपयांचं नुकसान झालंय. घटनास्थळी शिरोळ दत्त कारखान्याचे अग्निशामक दल पाचारण करण्यात आलं. मात्र उसाला लागलेल्या आगीच्या घटनेपर्यंत अग्निशामक दलाची पाईप पोहोचू शकली नसल्यानं आग विझवता आली नाही. यामुळे आगीचा भडका मोठ्या प्रमाणात पसरला. यामध्ये 15 एकरमधील ऊस जळाला. यात जळालेल्या ऊसासह ठिबक सिंचनचं असं एकूण 20 लाख रुपयांचं नुकसान झालंय. मराठी S न्यूजसाठी जयसिंगपूरहून सयाजी शिंदे.